मित्रांनो, ताजं उदाहरण, अति घाई संकटात नाही. त्यामुळे कोणत्याही गोष्टीला घाई करू नका. आता त्या घाईचं फळ लगेच जागा फीडबॅक.
आतंकवादी आतंकवादी बसमध्ये शिरताना, आतंकवादी बसमध्ये शिरताना आपण आहोत.
No! No! No!
गरज आहे का शांतपणा करायची? गप्पे.
मित्रांनो, ही बीड बस स्टँडची बस आहे आणि विषय कोणता असतो मित्रांनो, कोणत्याही विषयाला कधीच घाई करायची नाही. घाईचं फळ काहींना लगेच भेटतं आणि काहींना लेट भेटतं. त्यामुळं कोणत्याही विषयाला जास्त घाई करायची नाही. आता यावर तुमचं मत मांडून जा. काय करता आता?